मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे जे औषध दिसतं तर ते म्हणजे TONOBOOST. तर TONOBOOST विषयी आपण डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. म्हणजे हे औषध कधी द्यायला पाहिजे, औषध दिल्यानंतर आपल्याला कोणकोणते फायदे मिळतात, त्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, त्याची किंमत काय आहे, ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळी पालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, हे जे TONOBOOST औषध तुम्हाला दिसतंय ह्या औषधामध्ये पंचेचाळीस घटक आहेत. तर पंचेचाळीस घटक मध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो पंधरा विटॅमिन्स आहेत, सतरा अमिनो ॲसिड्स आहेत, नऊ मिनरल्स आणि दोन प्रोबायोटिक असे मिळून तुम्हाला सांगतो पंचेचाळीस घटक आहेत. म्हणजे थोडक्यात सांगता येईल की प्राण्याच्या शरीरामध्ये कोणत्याही घटकाची कमतरता असू द्या, ती कमतरता भरून काढायची असेल तर TONOBOOST हे जे औषध आहे खूप जबरदस्त काम करतंय. हे औषध आपण कधी द्यायला पाहिजे? तर मित्रांनो, हे औषध आपण काय म्हणजे एखाद्या वेळेस काय होतंय की शेळी आजारी असते, ताप असतो, जुलाब लागलेले असते, तर त्यावेळेस आपण भरपूर अशा प्रकारचे औषध देतो, भरपूर अँटीबायोटिक देतो आणि त्याच्यानंतर त्या शेळीला त्या आजारातून आपण कव्हर करतो. आजारातून ती शेळी बरी झाल्यानंतर पण ती त्या शेळीच्या शरीरावरती भरपूर असा स्ट्रेस आलेला असतो, ती शेळी कमजोर झालेली असते, अशक्त झालेली असते. तर त्यावेळेस मित्रांनो त्या शेळीला अशक्तपणापासून कमजोरीतून दूर करायचं असेल तर हे जे तुम्हाला औषध दिसतं TONOBOOST खूप जबरदस्त काम करतंय. म्हणजे कोणतेही आजार आजार झालेला असू द्या तर त्यावेळेस तुम्ही हे TONOBOOST औषध द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर वातावरणातील जे चेंजेस असतो किंवा वाहतुकीतील जो स्ट्रेस आहे तो स्ट्रेस रिमूव्ह करण्यासाठी हे TONOBOOST औषध खूप चांगल्या प्रकारे काम करतंय. जसं की तुम्ही जास्त अंतरावरून शेळ्या आणताय, जसं शंभर दोनशे तीनशे किलोमीटर अंतर शेळ्या आणल्यानंतर काय होतं की शेळीच्या शरीरावरती स्ट्रेस येत असतो, ताणतणाव येत असतो. तो ताणतणाव कमी करण्यासाठी हे TONOBOOST औषध तुम्ही दिल्यानंतर खूप जबरदस्त रिझल्ट मिळतोय. त्याच्यानंतर प्राण्याचं वजन वाढण्यासाठी हे औषध काम करतंय, कारण प्राण्याच्या शरीरामधील विटॅमिनची मिनरलची जर कमतरता भरून काढले, इनडायरेक्टली काय होणार आहे, त्या प्राण्याचं वजन वाढ होणार आहे. म्हणजे वजन वाढण्यासाठी चांगल्या प्रकारे काम करत आहे. त्याच्यानंतर एफ सी आर वाढवण्यासाठी, एफ सी आर म्हणजे काय, फूड कन्झम्पशन रेशो, म्हणजे खाद्य कमी खाऊन त्या खाद्याचं रूपांतर जास्त प्रमाणात वजनामध्ये होण्याचं काम हे एफ सी आर वाढवण्याचं काम हे TONOBOOST औषध करतंय. जबरदस्त रिझल्ट मिळतोय. त्याच्यानंतर जे पक्षी आहेत, पक्ष्यांमध्ये अंड्याचं उत्पादन आहे किंवा वजन वाढ आहे, ते पक्षाची वजन वाढ उत्पादन वाढण्याचं काम हे TONOBOOST औषध करतंय. आणि हे सगळे विटॅमिन्स मिनरल्स दिल्यानंतर इनडायरेक्टली काय होणार आहे, प्राण्याची रोगप्रतिकार शक्ती वाढणार आहे आणि रोगप्रतिकार शक्ती वाढल्यानंतर जे नंतर आजार आहेत ते आजार हे प्राण्याला होत नाहीत, कारण त्या प्राण्याची रोगप्रतिकार शक्ती वाढलेली असते आणि त्या प्राण्याची लांबी, रुंदी, उंची, वजन वाढ हे योग्य प्रमाणात होत असते. म्हणजे TONOBOOST औषध दिल्यानंतर इनडायरेक्ट थोडक्यात सांगता येईल की प्राण्याची जो आरोग्य आहे, वाढ आहे, ही सगळी व्यवस्थित होण्यासाठी मदत होते. तर त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, TONOBOOST हे औषध द्यायला पाहिजे. हे जे औषध आहे गाभण सेफ आहे, गाभण शेळीला आपण हे औषध देऊ शकतो, चांगला रिझल्ट मिळतो. आणि त्याच्यानंतर क्विकमध्ये म्हणजे एक जास्त अशक्तपणा आहे, विकनेस जास्त आहे, क्विकमध्ये तुम्हाला जर रिझल्ट मिळवायचा असेल तर हे टो हे जे औषध तुम्हाला दिसतंय हे TONOBOOST तुम्ही औषध द्यायला पाहिजे. हे औषध तुम्ही लहान पिल्लांना देऊ शकता, शेळीला देऊ शकता, गाभण शेळीला देऊ शकता, भाकड शेळीला देऊ शकता, बोकडाला देऊ शकता. सगळ्या प्राण्यांना हे औषध सेफ आहे, काही अडचण येत नाही. तर ह्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, तुम्ही मोठ्या ज्या शेळ्या आहेत किंवा बोकड आहेत त्यांना पाच एम एल ते सात एम एल पर्यंत हे TONOBOOST औषध देऊ शकता. आणि लहान जे पिल्लं आहेत एक महिन्याच्या वरचे त्यांना सर्वसाधारण तीन एम एल पर्यंत जरी औषध दिलं तरी काही अडचण नाही. थोडीशी ह्या औषधाची किंमत थोडी जास्त आहे, कारण ही पाचशे एम एलची बॉटल दिसते, ह्याच्यावरती किंमत सहाशे ऐंशी रुपये. ह्याच्यातून तुम्हाला डिस्काउंट न कमीही मिळू शकतं, दहा टक्के पंधरा टक्के डिस्काउंट ह्याच्यातून तुम्हाला मिळू शकतो. पण ह्याची किंमत जरी जास्त असेल तर ह्याचं प्रमाण कमी आहे आणि किमतीच्या मानानं रिझल्ट खूप जबरदस्त मिळतोय. तर त्यासाठी तुम्ही TONOBOOST हे औषध द्यायला पाहिजे. आपण काय केलेलं आहे, औषधाचं नियोजन केलेलं आहे. तीस दिवसाचं नियोजन थोडक्यात तुम्हाला सांगतो. पहिल्या दहा दिवशी तुम्ही लिव्हर टॉनिक द्यायला पाहिजे, कॅल्शियम दुसऱ्या दहा दिवशी तुम्ही कॅल्शियम द्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दहा दिवशी तुम्ही काय करायला पाहिजे, हे विटॅमिन्स आणि मिनरल मिनरल्स असलेलं औषध तुम्ही द्यायला पाहिजे. जसं की TONOBOOST आहे, मल्टीस्टार आहे, शार्कोफेरॉल आहे, प्रोटीन सी आहे. ह्याच्यामधील कोणतंही जरी औषध दिलं तरी काही अडचण नाही. अशा प्रकारे औषधाचं शेड्यूल करायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये भरपूर लोक आहेत म्हणतात की एवढं सहाशे ऐंशी रुपयाला पाचशे एम एलची बॉटल येऊन शेळीपालन व्यवसाय परवडेल का? तर मित्रांनो, हे औषध देणं कंपल्सरी नाही, पण ज्यावेळेस प्राण्याच्या शरीरावरती ट्रेस दिसून येतो, अशक्तपणा आहे, त्यावेळेस जरी तुम्ही हे औषध दिलं तरी रिझल्ट चांगला मिळतोय. नाहीतर मग कंटिन्यू प्राणी तंदुरुस्त असेल, स्ट्रॉंग असेल तर हे औषध द्यायची गरज नाही, खर्च करायची गरज नाही. तुमच्याकडे प्राण्याची कमतरता बघा आणि त्याच्यानंतर हे औषध द्या, रिझल्ट जबरदस्त मिळतोय. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या TONOBOOST औषधाविषयी माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.